नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, यंदाचा ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे त्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून यंदाचा सरसकट पीक विमा मंजूर केलेला आहे. काही जिल्ह्यामध्ये ऐंशी टक्के तर काही जिल्ह्यामध्ये शंभर टक्के तर काही जिल्ह्यामध्ये शंभर टक्के पेक्षा जास्त पीक विमा मंजूर केलेला आहे. म्हणजे यंदाचा पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये ऐंशी ते शंभर टक्के जास्त मंजूर केलेला आहे, कधीपासून यंदाच्या पीक विम्याचं वितरण होणार आणि हेक्टरी किती रुपये मिळणार, कोण्या पिकासाठी मिळणार, कोण्या जिल्ह्यामध्ये मिळणार, याची यादी कोणती आहे, कशी बघायची, हे विमा मिळवण्याकरता शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार, पंचवीस टक्के पीक विमा कधी मिळणार, पंच्याहत्तर टक्के पीक विमा कधी मिळणार, ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं शेतकऱ्यांना ही अपेक्षित आहेत. शेतकऱ्यांना ही सगळी प्रश्न पडलेली आहेत आणि या सगळ्या प्रश्नाची उत्तर राज्यातल्या सगळ्या चौतीस जिल्ह्याची विभागीय यादी मी तुम्हाला जिल्हानिहाय यादी या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनेकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला तर आपल्या महत्वाच्या माहितीकडे वळूयात. मित्रांनो, ऐंशी ते शंभर टक्के पेक्षा नुकसान झालेले जिल्हे आणि महसूल मंडळ आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे हिंगोली. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये ऐंशी ते शंभर टक्के पेक्षा नुकसान सरकारने दाखवलेलं आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील जवळपास पाच तालुक्यातील तीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना ऐंशी टक्के पेक्षा जास्त पीक विमा मिळणार. सोयाबीन आणि कापूस या दोन प्रमुख पिकासाठी हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना यंदाचा पीक विमा हेक्टरी पस्तीस हजार ते पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे मिळण्याची शक्यता आहे. यानंतर मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यातील एकूण सोळा तालुक्यातील त्र्याण्णव महसूल मंडळातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये शंभर टक्के ऐंशी ते शंभर टक्के पेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील सोयाबीन, कापूस या दोन प्रमुख पिकासाठी हेक्टरी पस्तीस ते पन्नास हजार रुपयापर्यंतचा पीक विमा मिळणार अशी माहिती आपल्याला सध्या समोर येत आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील सर्वच्या सर्व त्र्याण्णव मंडळातील शेतकऱ्यांची शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकूण अठ्याहत्तर महसूल मंडळामध्ये हा पंच्याहत्तर टक्के पेक्षा जास्त नुकसान दाखवलेलं आहे. म्हणजे पंच्याहत्तर टक्के ते शंभर टक्के पर्यंत नांदेड जिल्ह्यामध्ये सॉरी छत्रपती संभाजीनगरमध्ये नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकूण अठ्याहत्तर महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा मोठ्या प्रमाणामध्ये सरसकट पीक विमा मिळणार आहे, कुठली अट कुठली शर्त न लावता. त्यानंतर मित्रांनो, पुढचा जिल्हा बघूया जालना. मित्रांनो, जालना जिल्ह्यातील सर्वच्या सर्व तालुक्यातील एकूण बेचाळीस महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे आणि जालना जिल्ह्यामध्ये ऐंशी ते शंभर टक्के पेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. तीन लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा सरसकट मिळणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच जुनं अहमदनगर आणि या जिल्ह्यातील एकूण अहिल्यानगर जिल्ह्यातील एकूण नव्वद पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये हा सरसकट पीक विमा मिळणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पंच्याहत्तर टक्के पेक्षा जास्त नुकसान राज्य सरकारने दाखवलेलं आहे. त्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील नव्वद पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये सोयाबीन, कापूस, तूर असेल या सर्व पिकासाठी सरसकट पीक विमा मिळणार. किमान पस्तीस हजार रुपये तरी त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार अशी माहिती आपल्याला आलेली आहे. मित्रांनो, त्यानंतर आपण पाहूयात पुढचा जिल्हा सोलापूर जिल्हा. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा ऐंशी ते शंभर टक्के पेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील सर्वच्या सर्व महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा मिळणार आहे. सोयाबीन, कापूस या दोन प्रमुख पिकासाठी आणि इतर पिकासाठी सुद्धा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा मिळणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा ऐंशी ते शंभर टक्के पेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. बीड जिल्ह्यातील सर्वच्या सर्व तालुक्यातील एकूण सत्याऐंशी महसुली मंडळामध्ये हा पीक विमा सरसकट पीक विमा मिळणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन, कापूस या दोन या जिल्ह्यामध्ये असतं आणि या दोन पिकासाठी हा पीक विमा मिळणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामध्ये पन्नास टक्के पेक्षा जास्त नुकसान दाखवलेलं आहे आणि एकूण परभणी जिल्ह्यातील सर्वच्या सर्व तालुक्यातील बावन्न महसूल मंडळामध्ये हा पीक विमा मिळणार आहे. त्यामुळे या सर्व महसूल मंडळातील या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा एकूण साठ महसूल मंडळामध्ये पंच्याहत्तर टक्के पेक्षा जास्त नुकसान सरकारने दाखवलेलं आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यातील या सर्वच्या सर्व साठ महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा मिळणार आहे आणि सोयाबीन या प्रमुख पिकासाठी आणि कापूस या दोन प्रमुख पिकासाठी हा पीक विमा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अकोला. मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील पन्नास पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये पंच्याहत्तर टक्के पेक्षा जास्त नुकसान सरकारने दाखवलेलं आहे. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा यंदाचा सरसकट पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे अकोला जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील नव्वद पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये हा पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा पाहिलं तर यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये चाळीस टक्के पेक्षा जास्त आणि पंच्याहत्तर टक्के पर्यंत हे नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा हा पीक विमा सरसकट पीक विमा मिळणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यातील एकूण पंच्याहत्तर टक्के पेक्षा जास्त नुकसान दाखवलेलं आहे आणि तीस पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये हे नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. सोयाबीन, कपाशी या दोन प्रमुख पिकासाठी वाशिम जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विमा मिळणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये सत्तर बुलढाणा जिल्ह्यातल्या एकूण सत्तर महसुली मंडळामध्ये हा पीक विमा मिळणार आहे आणि पंच्याहत्तर टक्के पेक्षा जास्त नुकसान या जिल्ह्यामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे या सर्व जिल्ह्यामध्ये या जिल्ह्यातील या सर्व तालुक्यांमध्ये या सर्व महसूल मंडळामध्ये हा पीक विमा सरसकट यंदाचा मिळणार आहे. आणि मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामध्ये शंभर टक्के सॉरी शंभर टक्के पेक्षा जास्त नुकसान, ऐंशी ते शंभर टक्के पेक्षा जास्त नुकसान या जिल्ह्यामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा यंदाचा सरसकट पीक विमा मिळणार आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यानंतर आपण बघूयात गडचिरोली जिल्हा असेल, चंद्रपूर असेल, गोंदिया असेल, भंडारा असेल या सर्व जिल्ह्यामध्ये चौतीस टक्के पेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर वर्धा, कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे, नंदुरबार, जळगाव, धुळे या सुद्धा जिल्ह्यामध्ये चौतीस टक्के पेक्षा जास्त नुकसान हे सरकारने दाखवलेलं आहे. त्यानंतर आपण पाहतोय नाशिक जिल्हा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे या जिल्ह्यामध्ये सुद्धा चौतीस टक्के पेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर नागपूर जिल्हा असेल, म्हणजे सुरुवातीला जी सोळा जिल्ह्याची माहिती सांगितली आणि त्या सोळा जिल्ह्याच्या व्यतिरिक्त दुसरे आपण पाहतोय अठरा जिल्हे, त्या अठरा जिल्ह्यामध्ये चौतीस टक्के पेक्षा जास्त नुकसान सरकारने दाखवलेलं आहे. म्हणजे मिनिमम राज्यातल्या सर्व जिल्ह्याचा विचार केला तर कोणत्या जिल्ह्याचा आकडेवारी घेतली तर चौतीस टक्के पेक्षा जास्त नुकसान सरकारने दाखवलेलं आहे. म्हणजे चौतीस टक्के पेक्षा जास्त नुकसान म्हणजे मिनिमम किमान सतरा हजार रुपये कोणत्याही शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार. राज्यामध्ये एकूण एक कोटी शेतकरी आहेत आणि यंदाचा खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सॉरी खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस चा जो पीक विमा आहे एक कोटी शेतकऱ्यांपैकी सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे आणि या सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना यंदाचा सरसकट पीक विमा मिळणार अशी माहिती स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून अशी माहिती दिलेली आहे. त्यामुळे यंदाचा सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा मिळणार आहे. आता शेतकऱ्यांना हा प्रश्न पडतो की हा पीक विमा कधी आमच्या खात्यामध्ये मिळणार? मग राज्य सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की लवकरात लवकर राज्य सरकारचं राज्य हिस्सा अनुदान आणि केंद्र सरकारचं केंद्र हिस्सा राज्यातलं अनुदान हे राज्याचं आणि केंद्राचं अनुदान जे विमा कंपन्यांना हिस्सा जे जाणार आहे यंदाचा शेतकऱ्यांच्या माध्यमातून तो एकूण पाच हजार कोटीचा आहे. अडीच हजार रुपये राज्याचे, अडीच हजार कोटी, अडीच हजार कोटी राज्याचे, अडीच हजार कोटी केंद्राचे, असे एकूण पाच हजार कोटी रुपये लवकरात लवकर विमा कंपन्यांना हिस्सा देण्यात येईल आणि लवकरच विमा कंपन्यांच्या माध्यमातून पीक विम्याचं वितरण याच नोव्हेंबर महिन्याच्या नोव्हेंबर महिन्यामध्ये वितरण होईल अशी माहिती सरकारने दिलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सरसकट पीक विम्याच्या वाटपा संदर्भामध्ये एक महत्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केला. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा. धन्यवाद.